जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथे आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या शिंदे गटाची बैठक संपन्न, शेकडो ग्रामस्थांचा शिवसेनेच्या शिंदे गटात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. निवडणुकीच्या काळात शिवसैनिकांनी एकमेकांना साथ देऊन आपापसातील विश्वास व्यक्त करीत, कुठल्याही प्रलोभनांना ग्रामस्थांनी बळी पडू नये, पक्षाकडून ज्या उमेदवाराला निवडणुकीत तिकीट देण्यात येईल त्यास सर्वांनी मदत करावी, राजकारण करीत असताना भाऊबंदकी कायम ठेवा, असा सल्ला शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शिवसैनिकांना दिला. दरम्यान, शनिमांडळ गावात झालेल्या शिवसेनेच्या बैठकीत असंख्य ग्रामस्थांनी पक्षात प्रवेश केला. नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथे शिवसेना शिंदे गटाची बैठक घेण्यात आली. त्याप्रसंगी आमदार रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी साडेसाती मुक्तपीठ असलेल्या शनिदेव मंदिरात जाऊन अभिषेक आणि महाआरती केली. यावेळी आमदार रघुवंशी म्हणाले की, गेल्या निवडणुकीत आपल्या अनेक उमेदवारांना थोड्याशा फरकांनी पराभव पत्करावा लागला. आपण ज्या दिवसापासून राजकारणात आलो त्या दिवसापासून शपथ घेऊन जनतेची निस्वार्थ सेवा केली. हीच परंपरा यापुढेही कायम पुढेही चालू राहील. राजकारण करीत असताना भाऊबंदकी कायम राहायला पाहिजे. आपण सर्व जातीवादा विरोधात आहोत. शिवसेनेने कधीही जातीवाद केला नाही. एखादा व्यक्ती काम घेऊन आला असता त्याला त्याची कधीही जात न विचारता सरळ हस्ते मदत केली. माणुसकी हीच आपली जात अन धर्म असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन BK Patil, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष वकील पाटील, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, शेतकी संघाचे संचालक सुरेश शिंत्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, बाजार समिती सभापती दीपक मराठे, बाजार समिती माजी सभापती रोहिदास राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य भरत पाटील, किशोर पाटील, नवीन बिर्ला, कमलेश महाले, हिम्मत पाटील, संतोष धनगर, बाजार समिती संचालक ठाणसिंग राजपूत, विकासो चेअरमन नामदेव पाटील, रावण पाटील, विठ्ठल पाटील, जितेंद्र पवार, सुधीर पाटील, संजय पाटील, अशोक पाटील, संजय सूर्यवंशी, महेंद्र पाटील, मधुकर पाटील, साहेबराव पाटील, भास्कर पाटील, शिवाजी पाटील, हिरामण माळी, कृष्णा राजपूत, कृष्णा धनगर, सुनील राजपूत, नागू पाटील, कल्पेश सावंत, शामराव पाटील, गोविंद माळी, संतोष बोरसे, गोरख धनगर, गौतम ठाकरे, दिलखुश पवार, शाळीग्राम पाटील, नारायण पाटील, गिरधर पाटील, अंकुश पाटील, माणिकराव पाटील उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.